मांडी मांडी घाला शिवांश, मांडी घाला. चला, हाताची घडी, तोंडावर बोट, तोंडावर बोट. शिवांशच्या खिशात फाटकी नोट. हा, चला सगळे म्हणा, हाताची घडी, तोंडावर बोट, शिवांशच्या खिशात.
हाताची घडी, तोंडावर, फाटकी नोट.
शिवांश म्हण. हा, चला पाय लांबा, हातापुडी करा, हातापुडी करा, हातापुडी. शिवांश हातपुडी कर, हातापुडी कर. हा, चला, हाताची घडी, तोंडावर बोट, शिवांशच्या खिशात.
फाटकी नोट.
शिवांश ऐ राग याला शिवांशच्या नाही. हा चला, हाताची घडी, तोंडावर बोट, मामाच्या खिशात.
हाताची घडी, तोंडावर, फाटकी नोट. फाटकी नोट.
शिवांश तुला खिसा आहे का बघा? खिसाच नाही आपल्याला, खिसाच नाही, खिसाच नाही, खिसाच नाही, भाट केलं जमत नाही.
नाही बघायला की रे. सकाळी.
चला एक एकाचं नाव. हा, हाताची घडी, तोंडावर बोट, समृद्धीच्या खिशात.
हाताची घडी, तोंडावर, फाटकी नोट.
हात काढा पटकन, असं मोकळे करता. हाताची घडी, तोंडावर बोट, राधिकाच्या खिशात.
हाताची घडी, तोंडावर, फाटकी नोट.
चला, हाताची घडी, तोंडावर बोट, श्रुतीच्या खिशात.
हाताची घडी, तोंडावर, फाटकी नोट.
चला, हाताची घडी, तोंडावर बोट, विराजच्या खिशात.
हाताची घडी, तोंडावर, फाटकी नोट.
चला, हा, हाताची घडी, तोंडावर बोट, शिवांशच्या खिशात.
हाताची घडी, तोंडावर, फाटकी नोट.
हाताची घडी, तोंडावर बोट, समृद्धीच्या खिशात.
हाताची घडी, तोंडावर, फाटकी नोट.
चला, हाताची घडी, तोंडावर बोट, बालाजीच्या खिशात.
हाताची घडी, तोंडावर, फाटकी नोट. फाटकी नोट.
दोन आहेत अरे.